आरा रा रा जबरदस्त.
आणि नावाप्रमाणे सोन्याने सुंदर
हे पाटलांचा बैल गाडा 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 घाटात गेला राडा.
तर मित्रांनो, आता आहोत पावशी या गावात आलेलो आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे बैलगाड्यांची शर्यत. मी पण पहिल्यांदा आलो इकडे पावशी या गावात. तर बैलगाड्यांच्या शर्यतीचा अनुभव मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर खूप एक्सायटेड झालो आहे ही बैलगाडी शर्यत बघण्यासाठी. नाद हा बैलांचा आणि कोकणी माणसांचा आवडता खेळ हा मानला जातो बैलगाडी शर्यत. तर चला तिकडेच जाऊन तुम्हाला दाखवतो बैलगाडीचा शर्यत. मित्रांनो, समोर पाहू शकतात नाद हा फक्त बैलगाडी शर्यतीचा. काय आवड आहे या रिक्षावाल्याला, पाहू शकतात पाठीमागे काय लिहिलं आहे ते. हळूहळू. तर मित्रांनो, आता आम्ही इलो असो बैलगाडी शर्यत बघू. माझ्या मते आमका आता उशीर झाले, जवळजवळ हे लोक येऊन आमका सांगायला लागले एक वाजता सुरू झाले, तर आम्ही आता तीन वाजता इलो.
तीन वाजता सुरू झाली हा, परंतु खूप बैलगाडी असल्यामुळे माझ्या मते लवकर सुरू केल्याने. आता बघूया आम्ही एक तरी शर्यत बघून जाऊया.
हे बघा बैल इकडे बांधलेले असत. बघूया आता, मी तर पहिल्यांदा येईल आहे. बघूया आता बैलगाडी शर्यत कसे असतात ते.
विश गिनी
बैलगाडा स्पर्धेमध्ये हौसेने उतरतात आणि सलग गेली दोन वर्ष आणि हे या तिसऱ्या वर्षात पुरस्कार
अक्षू गाडी चावी काढली
चावी तू काढले मग? हा
मामा साळगावकर, बबन साळगावकर असे बरेचसे जुने जाणते
हिना वाडा ही
हो
या स्पर्धेतील हौशी. सर्वांनी मागे चला. एक नावाजलेली जोडी अवी शिरसाट कुडाळ यांची या नंद्यानं सिंधुदुर्गातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात हैदोस घातला
त्यांका जरा ह्या दितात,
हा
असा नंद्या.
हे त्यांका जरा वायद वायद दितात समाजला
गेली दोन वर्ष गुलालामध्ये आहे तो
काय
अक्षू.
नंद्या आणि त्याला अति सुंदर सुंदर आला रे आला नंद्या आला. अवे शिरसाट यांचा नंद्या आणि नामवंत जागी बघा उजव्या सोन्याला तो नंद्या कसा करतोय बघा. अति सुंदर वारे वा. जोडी निरंजन बेर्डे, डमरू आणि मथुर. अति सुंदर निरंजन बेर्डे यांची जोडी.
आणि नंद्या या बैलजोडीच्या जाकीला शामराव सावंत तेरसे बांबर्डे यांच्याकडून रोख रक्कम पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय. ते मंडळाकडून त्यांनी घेऊन जायचं आहे. महिपती पाटील. बाजूला राहा, बाजूला राहा. वा वा, अति सुंदर. परशुराम आपण आपली जोडी.
ते तर का
निरंजन बेर्डे, डमरू आणि मटू.
सी सी नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही पडाक नाही पडाक नाही रे.
निरंजन बेर्डे. वा वा, अति सुंदर.
थांबा थांबा गाडी
जरा जोर करा, जरा जोर करा. निरंजन बेर्डे यांची जोडी मैदानावर दिसत आहे. निरंजन बेर्डे यांचा डमरू आणि मथुर.
दिसणार नाही मरे.
येतो लो मारे तो.
अठ्ठावीस नंबर आणि एकोणतीस नंबर स्वयंभू प्रवणा साटम. तीस नंबर कुंडेदेव प्रसन्न कुंडेवाडी.
आम्हाला तो टेम्पो ड्रायव्हर
नाव आहे बावऱ्या आणि वशा. बावऱ्या चावऱ्या बावऱ्या करतो. तुम्ही जरा तुमचा जीव सांभाळून राहा. संजय सावंत, आपण लवकरात लवकर जोडी ट्रॅकवर घ्या. संजय सावंत. संजय सावंत यांची बैलजोडी मध्यंतरापर्यंत जीव सांभाळून राहा. वा रे वा, अति सुंदर, अतिशय वेगाने येताना दिसतोय.
पाचशो काय होतो त्याचो पाचशो काय रोवलो
तर बैलगाडीची स्पर्धा झाली आहे, बघितली आहे, मी पहिल्यांदा बघितलं आहे.
अभिनव राणे यांची लाडक्या आणि लक्षा
तर व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता अजून तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्या व्हिडिओ मार्फत.
अभिनव राणे बैलजोडी.
तर आता आम्ही इकडे मधून शर्यत बघितली, आता एकदम तिकडे तुम्ही पाहू शकता त्या टोकाला जाणार आहे.
अभिनव राणे आपण बैलजोडी ट्रॅकवर घ्यायची आहे.
तर चला, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आम्ही तिकडे होतो त्या टोकाला तिकडे.
ट्रॅकच्या बाहेर राहायचं आहे.
तर इकडे आता ह्या एंडिंगच्या टोकाला इथे आम्ही आलो आहे इथे, आणि तुम्हाला दाखवतो आता तीन चार बैलगाडी शर्यत बघितली आम्ही आता.
ट्रॅकच्या बाहेर घ्या.
आता इथून तुम्हाला दाखवतो कसं दिसतो तो व्ह्यू, तो बघा खूप मजा येते. मी तर पहिल्यांदा आलो बैलगाडी शर्यत बघण्यासाठी, तर तुम्हाला पण दाखवतो.
सो ड्रोन कॅमेरा
ते दिसत नाही बैल.
लाडक्या आणि रक्षा अभिनव राणे यानंतरची गाडी जोडी तयार ठेवायची आहे. राजाराम मेस्त्री अठ्ठावीस नंबर.
आता जे मित्रांनो हे बैल येतात ना ते गावठी बैल असतात आपले, पण किती मोठे बैल असतात पण पर स्पर्धेत भाग घेणं या बहुत खूप अत्यंत गरजेचा आणि त्यांच्याने भाग घेतला तुमका दाखवतोय. लहानच बैल पण खूप बरं वाटलं,
आमच्या मंडळाच्या वतीनं यानंतरची गाडी
लहान बैल.
बैलजोडी सुटलेली आहे. कुंडे देव कुंडेवाडी.
अरे गेला मध्ये.
अति सुंदर वेगवान अशी जोडी पळालेली आहे.
अरे सॉरी
मध्यंतरापर्यंत जोडी पोचलेली आहे. हळूहळू गती वाढते आहे. पंच आणि शिवा वसंत पेडणेकर उभा दांडा वेंगुर्ला.
कुंडे देव प्रसन्न कुंडेवाडी यांची जोडी झेंड्याला वळसा मारून पुन्हा एकदा प्रेक्षक बाजूला व्हायचा आहे. वा वा, अति सुंदर. जाताना नाही पण येताना जरा जोर केल्लो दिसता. अजून जरा जोर करा. डाया तो कात्रो वडा. सरपंच बघा कसा पळतोय तो.
हे बाजू
उजव्या सोग्याला आहे तो सरपंच आणि शिवा.
सरपंच भारी पळता रे.
सरपंच आणि शिवा, वसंत पेडणेकर यांचा सरपंच आणि शिवा. मध्यंतरापर्यंत वसंत पेडणेकर यांची जोडी पळालेली आहे
अक्षय शूटिंगच चालू
आणि झेंड्याला वळसा मारून पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. वसंत पेडणेकर यांची जोडी. जरा सगळे बाजूक राहा. सरपंचान जोर केल्लो दिसता.
खय आले
ते अडकली.
चला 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 या. पुढची जोडी बाबा तेली तयार ठेवा. बाबा तेली आपण जोडी जरा ट्रॅकवर घ्या. बाबा तेली जरा पुढे या, पुढे या.
चढलो रे पटापट तो.
त्याच्यावर दुसरं घेतल्यानंतर
ट्रॅकवर जवळपास येऊन या.
तो कसो एक मोठो
अरे परत चढत जात.
येऊन दे, येऊन दे मंदार करते, येऊन दे. बाबा तेली यांची जोडी प्रेक्षकांनी बाजूला राहायचंय. अरे पळा बबन झोरे, नामवंत एक जाकी
अरे ते अरे आता ए बाजू
बबन झोरे, अति सुंदर.
अरे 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 वा
जगन्नाथ वा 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 वा. बाबा तेली यांच्या बैलजोडीने मध्यंतराचा टप्पा गाठलेला आहे आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे बाबा तेली पावशी यांची. अति सुंदर पुढे येत. अरे वा सुंदर.
एक एकोणीस आहे.
झेंड्याला वळसा मारून पुन्हा एकदा बबन झोरे झेंड्याला वळसा मारून ट्रॅकच्या मध्यंतरापर्यंत जोडी आलेली आहे. वा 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 सुंदर.
सोन्या आणि पाखऱ्या अति सुंदर. समोरचा रसिक प्रेक्षक बाजूला राहा.
एक सत्तेचाळीस झाले,
वा वा अति सुंदर.
खूप लेट झालं.
पळा, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. अरे वा अरे वा अति सुंदर.
ए वर येऊ, खाली येऊ.
वेगाने नावाप्रमाणे सोने आणि सुंदर. जगन्नाथ कदम यांची जोडी आणि या जोडीवर काम करताना एक नावाजलेलं असं नाव मगाशी मी म्हटलं होतं की ज्यांचं ऍक्सिडेंट होऊन एका पायाला दुखापत असूनही तो पाय तसाच घेऊन आता सुद्धा स्पर्धेमध्ये हिरिरीने उतारणारा एक नामवंत जाकी, ज्याला आपल्या जीवाची फिकीर नसणारा असा जाकी, तो म्हणजे पांढऱ्या गुरव.
नाही तो पाणी मध्ये
पांढऱ्या गुरव
आयुष्य जबरदस्त
अतिशय वेगवान जोडीवर बसलेला आहे तो म्हणजे पांढऱ्या गुरव. या पांढऱ्या गुरवाचं नाव मगापासून मी बोलत होतो, कारण या पांढऱ्या गुरवानं आपलं नाव बाहेर जायचं आहे सर्वांनी अजूनही कमी केले नाही. जरी एका पायाला
ते वेडासारखे
मध्ये इले मध्ये इले
तरी जिद्दीने हरवला असा म्हणजे पांढऱ्या गुरव.
त्यांच्यामध्ये त्यांचा ह्या सुटला माझा
आणि आम्ही ज्याला बऱ्याच शर्यतीमध्ये बघत आलोय तो पांढऱ्या
झाला, एक नंबर इलो.
नाही, यांच्यामुळे अजून त्यांचं टाइम वेस्ट झालो
गुरव. वा वा
एक नंबर इलो, एक नंबर इलो. एक मिनिट.
पळा. वा सुलतान आणि मल्हार, मल्हार आणि सुलतान, अतिशय सुंदर. उत्तम ड्रायव्हर दिसतोय इथे बघा, अति सुंदर.
यांनी धरलो काय?
झेंड्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे.
दुर्लो करताय का सिमेंटचो रस्ता
हा सुद्धा एक नावाजलेला असा जाकी आहे. बघा, आपल्या जीवाचं नाव शिवा ठेवून प्रत्येक जाकी काटोकाट बैलांसोबत प्रयत्न करतात. आणि या स्पर्धेमध्ये बैल जोडीवर
हे बाबू बाजू
पस्तीस नंबर नितीन देसाई पस्तीस नंबर आणि हा हा उंता उंता वा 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 उत्तम ड्रायव्हर, अति सुंदर.
असं नाही, बघून येते.
टर्न मारू.
चौतीस चौतीस पस्तीस नंबर नितीन देसाई, नितीन देसाई.
साटेलकर किती आहे दादू?
स्वयंभू रवनाथ कणकवली.
खरे जोडी एकदम
आणि याही बैलजोडीवर एक नामांकित जाकी तो म्हणजे महिपती पाटील. या पाठीमध्ये हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न करू नये. महिपती पाटील झेंड्याला वळसा मारून लाडक्याने सावकारला घेऊन पुन्हा ट्रॅक वर येताना मध्यांतरापर्यंत दिसतोय.
हे अक्षर खाली नको.
आणि मला वाटतं हा हा म्हणता म्हणता शेवटपर्यंत तो स्पीड, ती जिद्द, अति सुंदर, जीवाचा आटोकाट प्रयत्न.
जबरदस्त.
घड्याळ शरीर लाडक्या आणि कणकवली सुतारवाडी येथे भव्य दिव्य बैलगाडी स्पर्धा होणार आहे. तरी सर्व गाडी मालकांनी चालकांनी याची नोंद घ्यायची आहे. मधुकर परब यांची बैलजोडी
अठरा फेब्रुवारी वा.
एक पाटलांचा बैल गाडा.
ट्रॅकवर येताना दिसते ती बबलू भोगटे कुडाळ ट्रॅकवर आलेले आहे. घड्याळ स्थिती सज्ज. बबलू भोगटे, शंभू आणि बावऱ्या टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करायचं. अतिशय वेगाने सुटणारी जोडी आहे. मागून कोणी धावू नका. पावशीवाल्यांची जोडी म्हणून मागसून धावा नका रे बाबानो, जोडी बाप करतो लो. हा, सगळ्यांका नियम सारखो. चांगलं असं नाव रामजी ठाकूर कणकवली.
घड्याळ सिटी. वा, चला पळा. अत्यंत स्वतः चालक मालक, स्वतः चालक मालक सिंगल जाकी रामजी ठाकूर, स्वतः मालक स्वतः चालक. साटेलकर, भास्कर साटेलकर, भास्कर साटेलकर.
ते भांबारण्याचे खूप जण असतात बाबा बैलजोडीच्या ह्याच्यात.
त्यानंतर स्वयंभू भवानीनाथ प्रसन्न कणकवली प्रशांत स्वतःच्या जीवाचं रान करतात.
हा
वा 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 वा. डाव्या बैलाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. किती वर्ष आज तो या मैदानामध्ये आहे. वा रे वा. रामा एक छत्तीस पंचेचाळीस, एक मला वाटतं एक मिनिट छत्तीस सेकंद पंचेचाळीस पॉईंट. सध्याच्या घडीला या चालू झालेल्या तीन चार वर्षामध्ये ह्या रामा बैलाला मी बघतोय रामजी ठाकूर यांच्याकडे. भास्कर साटेलकर बैल आपण आपली गाडी त्या भास्कर साटेलकर घरी काम सुद्धा करणं आणि त्यांची हौस पिटवण्यासाठी स्पर्धेमध्ये येणं म्हणजे रामाबाई.
शाबू
पळा, वा रे वा, सुंदर. भास्कर साटेलकर यांचा लक्षाने शाबू. वा रे वा, शाबू आणि लक्ष. जरा जोर करा, जरा जोर करा. हा वेटर शिडिये.
पडणार ना.
वा वा, अति सुंदर. एक सदोतीस चौऱ्याऐंशी, एक मिनिट सदोतीस सेकंद चौऱ्याऐंशी पॉईंट. पुढची जोडी लिंगेश्वर पामनादेवी पावनादेवी प्रसन्न
जाऊया जाऊया तर
हा जायचं जायचं अडे अडे
कात्रल अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नेस्तेवाडी कणकवली ते राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा होणार आहे. तरी सर्व रसिक प्रेक्षकांनी आणि बैलगाडा मालक चालक सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. सुतारवाडी कणकवली अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तरी सर्वांनी भरघोस संख्येने उपस्थित पब्लिक मध्ये नको आणि गव्हर्नमेंटच्या नियमाला अनुसरून इथे ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. तुम्हाला जे काय करायचं असेल ते प्रसन्न कणकवली यांची गाडी करू नका हो. आयोजन करणं म्हणजे तेवढं सोपं नाही आहे, कारण पहिल्या प्रथम आधी पन्नास हजार रुपये डिपॉझिट करायचे लागतात आणि हे तुम्हाला सर्वांना माहिती नसेल की जो स्पर्धा ठेवतो, जो स्पर्धा टिकवतो त्याला या गोष्टी माहिती असतात की स्पर्धा ठेवणं एवढं सोपं नाही आहे की आपल्या अकाउंटवरचे पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले जातात आणि जर तुम्ही असं केलं तर पुढे स्पर्धा होणार नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही सर्वजण असता. सुटली. वा वा वा, अति सुंदर सुद्धा करतात. हे मोठं दुःख आहे आणि हे दुर्दैव आहे. आणि मला वाटतं हा काय हे काय चालवलंय काय पळा. ठेवायचं. धन्यवाद धन्यवाद.
शॉट मारतो.
सफारीवाले जरा बाजूला राहा मोबाईल घेऊन, नाही तर सफारी सकट घेऊन जातले. अरे वा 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 वा, अति सुंदर. रॉकेट
जबरदस्त गेला.
बैजा आणि राजा रॉकेट अति सुंदर.
तर मित्रांनो, बैलगाडीचं शर्यत भरपूर बघून झाले. आता पाच वाजले, आता आम्ही जातो घरी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही बैलगाडी शर्यत कशी वाटली ती.
आणि नक्कीच माझा कोकणचा रायडर पण यूट्यूब चॅनल बघा, तिथे पण तुम्हाला बघायला मिळेल.
तर चला जाऊया आता घरी.
मित्रांनो, तर अ, पहिल्यांदाच मी पावशे या गावात इल्लो आहे आणि तुम्ही बघताय इकडे ना गर्दी खूप प्रचंड आणि कोकणात ह्यो बैलगाड्यांचो नाद लय भारी असता आणि मेन म्हणजे तर कोल्हापूर, रत्नागिरी असे लांब लांबून लोक बैलगाडी आपले घेऊन येले असतात बैलगाडी स्पर्धेत अ, सहभागी होण्यासाठी. आणि किती गर्दी तुम्ही पाहू शकता. ही पार्किंग एरिया असं तुम्ही पाहू शकता किती गर्दी असते ती. आणि गर्दी बघून आम्ही पण आश्चर्यचकित झालो आणि गाडी पण आम्ही हय लायली. बैलगाडी स्पर्धा बघून खूप मजा येली आणि ह्यो पहिलोच अनुभव असा माझो, ह्यो मी तुमच्यावर शेअर केलं. तर व्हिडिओ तुमका जर आवडला असेल तर Konkancha Manish चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.